नांदूर शिंगोटे येथे गेल्या 15 दिवसापासून अनेक शेतकऱ्यांच्या पशुधनावर डल्ला मारणाऱ्या बिबट्याला 3 ते 4 दिवसापूर्वी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी तरशा डोंगराच्या पायथ्याशी पिंजरा लावून जेरबंद केले होते. यावेळी नर बिबट्या 5 वर्ष वयाचा बिबट्या वनविभागाने पिंजऱ्यामध्ये पकडून शनिवारी सायंकाळी 8:10 याच ठिकाणी योगेश शेळके यांच्या मेंढ्यांच्या गोठ्यावर पुन्हा बिबट्याने हल्ला केलाय. या बिबट्याने एक शेळी या ठिकाणी ठार केली असून दुसरं कोकरू घेऊन बिबट्या डोंगराच्या दिशेने पळून गेलाय. या बिबट्याला पळताना योगेश शेळके यांच्या पत्नी यांनी ही घटना प्रत्यक्ष पाहिली. गेल्या 4 दिवसापूर्वी दर्शना डोंगराच्या पायथ्याशी अनेक शेतकऱ्यांना जेरीस आणलेल्या बिबट्याला पकडण्यात यश आलं होतं, पण काही शेतकऱ्यांनी याच ठिकाणी एक मादी जातीचा बिबट्याही पाहिला होता. त्यासोबत 2 पिल्लेही पाहिली होती. मात्र 3 ते 4 दिवसाच्या फरकाने सायंकाळी पुन्हा या ठिकाणी योगेश शेळके यांच्या पशुधनावर बिबट्याने हल्ला केलाय. त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. त्यातच पाऊस सुरू असल्यामुळे शेतकरी आपापल्या घरामध्ये बसलेले असताना हा प्रकार झाल्यामुळे आरडाओरड झाल्याने बिबट्या डोंगराकडे पळून गेलाय. याबाबत वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना माहिती दिली असता रविवारी सकाळी या ठिकाणी पुन्हा पिंजरा लावण्याची व्यवस्था करणार असल्याची माहितीही नांदूर शिंगोटे ग्रामस्थांना दिली. Star 24 Fast News Prakash Shelke, Sinnar.